पाहणी केली, पीक पाहणी करून विमासुद्धा दरवर्षी सरकार भेटणार नाही, त्याच्यामध्ये सवलती काढून घेतल्या सरकारनं. मग सरकारला नेमकं शेतकऱ्याला द्यायचं आहे काय? विमा तर पहिल्यासारखा बंद केला, त्याचे निकष काय आता कापणीवर खळ्यावर, आता काय खळं करायचं याचं? कोण्या हिशेबात खळं करायचं आणि काय देणार आहे खळं करावं? त्याला कोणतं खळं दाखवायचं आम्ही करून? नाही मला सांगा की तुम्ही तुम्ही जर विमा, आम्ही आता विमा भरलाय, प्रत्यक्ष पैसे भरलेत आम्ही विम्याचे, तुम्ही आमच्या खळेच्या निकषावर आम्हाला पैसे देणार. आता आम्ही खळं करावं काच तुमचा विमा घेण्याकरता? हां, काही कचरा जमा करून खळं करायचा आणि मग तुमच्या विम्याची वाट पाहायची. हां, तुम्ही मोठमोठ्या उद्योगपतीचं कर्ज माफ करू शकता, ते विजय मल्ल्या केवढा क घोटाळा करून पळून गेला, त्याला तुम्ही काहीच केलं नाही, अजून आणलं नाही, त्याचे पैसेही घेतले नाही आणि त्याच्याबद्दल काहीच नाही. इथं आम्ही राब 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 कष्ट करतो, शेतामध्ये राहतो. आम्हाला आता हातातोंडाशी आलेला घास आमचा गेला, आम्हाला झोप लागत असेल काय वाटतं असं आमच्या जीवाला सांगा की. आणि तुम्ही आठ हजार देताय, लाज वाटाय पाहिजे तुम्हाला. आठ हजारानं काय होतंय? बाजार तरी होते का मला सांगा ना तुम्ही? शंभर रुपयाचं बाजारात साधा भाजीपाला येईन, याला का भाजीपाला? मग तुम्ही आठ हजाराचं काय देता आम्हाला? तुम्ही प्रत्यक्षात देऊच नका. तुम्ही नाही दिलं तरी आम्ही आमचं कसं तरी जगणारच. तुम्हाला वाटेल की आम्ही आठ हजार दिले, आमचं फार चांगलं झालं, तुमच्या चांगलं होत नाही. तुम्हाला हात जोडून एवढीच विनंती आहे की आमच्या मालाला भाव द्या आणि आमच्या मालाला भाव द्या, आणि ज्याचं प्रत्यक्षात गेले ते बांधावर येऊन बघा आणि गेलंय त्याला नक्कीच द्या. तुम्ही कोणालाही सरसकट देऊ नका. आता तुम्ही आले ना प्रत्यक्षात, तुम्हाला दिसेल ना काय झाले ते, मग तुम्हाला वाटायला असेल बा या शेतकऱ्याला द्यावावंच.
शंभर टक्के द्यायला पाहिजे.
मग सांगा ना तुम्ही आता, तुम्ही सम ज्याचं नाही गेलं त्यालाही आठ हजार द्याले, आमचं चढ सत्यानाश झालाय, आम्हालाही आठ हजार द्याले, मग आम्ही आठ हजार करायचं काय? काय करायचं सांगा ना तुम्ही. आम्ही
बरं, सरकार याच्यावर गंभीर नाही का असं वाटतंय का तुम्हाला? अजूनही ओला दुष्काळ जाहीर केलाच नाही ना?
अहो मला सांगा, सरकार जर गंभीर असतं तर सरकारनं शेतकऱ्याकरता आम्हाला असं असतं तुम्हाला म्हणायची सुद्धा गरज पडली नसती. शेतकऱ्याच्या पाठीमागे सरकार धावलं असतं. आज तुम्ही जर ही जर परिस्थिती अशी दोन वर्ष तीन वर्ष राहिली तर आम्ही शेतकरी करणारी शेती आम्ही करणार नाहीत. आम्ही कोणाचे गेट सांभाळू, काला शेती करावं? आम्ही अशी बेजार होणार, आम्ही पेरणी करणार, पावसाकडे पाहणार, पाऊस पुराण आमचं जाणार, मग आम्ही काय खाणार? त्यापेक्षा कोणाच्या गेट सांभाळला बरं की कोणाच्या कंपनीत गेलेलं बरं, आमचे लेकरं तिकडे झालेले बरे, मग खाईल शेती सरकारनं कुठून आणायला तर माल खाईल.
पालकमंत्री नरहरी झिरवाळ हे हिंगोली दौऱ्यावर होते, ते आले होते का इकडं?
क कधी आले वसमत तालुक्यात? कधी आले मला सांगा ना तुम्ही.
दौऱ्यावर होते,
ते जवळा बाजार कुण तिकून तिकून तसेच तिकडे गेली पूर्णाच्या त्याच्यातून. एकली पूर्णात नदी आहे का वसमत तालुक्यामध्ये? मतदारसंघामध्ये नद्या नद्या किती आहेत? या ठिकाणी या पलीकडच्या एकरामध्ये माणूस वाहून मेला, बातमी लोकमतला होती, वाहून मेला या ठिकाणी, पुराण वाहून मेला, असा नाही मेला, पुराण वाहून मेला. म्हणजे ज्या अर्थी पूर केवढा आला असेल, माणूस ज्या अर्थी वाहिला त्या अर्थी पूर केवढा आला असेल, मग पूर ज्या अर्थी आला त्या अर्थी खालचं सोयाबीन गेलं असेल ना त्या पुरानं, सांगा ना तुम्ही. मग ते दिसं ना काय? समध्या नदीचा सर्वे करा, कोणाचं प्रत्यक्षात गेले ते बघा. आम्ही म्हणेन ना की आमचंच गेले म्हणून, प्रत्येक तालुक्यातल्या ज्या काही नद्या आहेत त्या सर्व नदीकाठचा सर्वे करा, प्रत्यक्षात काय गेले ते बघा आणि तुम्ही योग्य तो निर्णय घ्या. तुम्ही बघा ना, प्रत्यक्षात गेले त्याला देईन, ज्याचं नाही त्याला सरसकट म्हणजे दुसऱ्या शेतकऱ्यांना गेले त्यांना काय करायचं?
का आम्ही चुकून बोलवलो का तुम्हाला?
नुकसान सर्वांचं झालेलं आहे, परंतु नदीकाठच्या शेतकऱ्यांचं जास्त झाले. म्हणजे एकतर पिकाचं, ऐका माझं, पिकाचं तर नुकसान झालेलंच, पण जमिनी सुद्धा खरडून गेलेल्या आहेत.
हा, मी तेच म्हणू, मी तेच सांगितलं. मी मागं दिवशी साहेब आले त्याला म्हणलं साहेब तुम्ही माझ्या सोयाबीनच्या वावरात उतरा, तुमच्या जर पायाला चिखोल लागला तर मला म्हणा, कारण चेकच खरडून गेले, चेकच चिखोल सुद्धा लागणार नाही म्हणलं, तुम्ही फक्त उतरून बघा. नाही नाही म्हणले लांबूनच दिसायले, चटच सत्यानाश झालाय. मग झालाय तर मग आता गेला कुठं, देणार कोण?
मग हे प्रशासनाचे लोक शेतामध्ये येऊन नुकसान झालेल्याची पाहणी करत नाही, त्यांच्यावर कार्यवाही व्हायलाच पाहिजे ना.
अहो त्यांच्याकडे कोण, त्यांच्यावर कोणाचं वजनच नाही ना. त्यांच्यावर कोण म्हणाले का त्याला तुम्ही जा प्रत्यक्षात बघा, तुम्ही पंचनामे केले काय दाखवा, काय काय नाही सांगा ना तुम्ही. आता तुम्ही इथं आले, तुमच्या नजरेला दिसले बा, तुम्हाला योग्य वाटायले म्हणून तुम्ही आले पाहिले, तसं त्याने येऊन पाहिजे ना. आता आम्ही तुमच्या माध्यमातून सरकारला ओरडायलो, तुम्ही जर नसते आले तर आमचं कोण ऐकणार होतं सांगा ना तुम्ही. आम्ही जरी आता आमच्या मोबाईलमध्ये सुद्धा आम्ही काढून ठेवलेलं आहे, दाखवा कोणाला सांगा ना तुम्ही, कोणाला दाखवा?
बघायला तयार नाही कुणी.
तहसीलदाराला दाखवाव का कलेक्टरला दाखवाव का आमदाराला दाखवाव, दाखवा कोणाला? आता सुद्धा प्रत्यक्षात ते आले तर त्याला हे दिसणार आहे ना का आम्ही काय डोळे झाकून घेणार नाहीत काय नाही त्याचे, सांगा ना तुम्ही. हे बघणार शेतकऱ्याकडे बघणार कोणीच नाही. एक दिवस असा उजेडेल की शेती कोणी करणार नाही. सरकारला म्हणावं लागेल हे पन्नास हजार घ्या तुम्ही शेती करा. लोक म्हणणार सरकारला तुमच्या पाया पडतो, कोणालाही द्या, मग आम्ही शेती करणार नाहीत. कारण काय या शेतीमध्ये सांगा ना, सोन्यासारखं लहान लेकरासारखं लहान पेरलं तेव्हापासून वाढवायचं, त्याला मोठं करायचं आणि असं गेल्यानंतर बघवते बघवते का सांगा ना तुम्ही.
राज्यामध्ये जातीपातीचं राजकारण सुरू आहे, तुम्ही बघत असाल आता मीडियामध्ये, परंतु शेतकऱ्याला कुणी वाली नाही का? कारण की शेतकऱ्यावर सध्या कुणी बोलायला पण तयार नाही ना.
अहो जातीपातीचं राजकारण तुम्ही तुमच्या मतदानासाठी करा, काय करायचे करा, पण शेतकरी हा सर्व कोण्या जातीचा जरी असला तर तो शेतकरी आहे. पेर पाणी केलेलं पीक गेलेलं त्या शेतकऱ्याचं त्यालाच माहिती आहे काय असते ते. तुम्ही त्याच्या पाठीमागे राहा ना, तुम्हाला राजकारण करायचं त्या टायमाला करा, आम्हाला म्हणायचं नाही. ज्याच्या हे असेल ते येईन निवडून, काय व्हायचं ते होईल. पण आता सध्या शेतकरी मरायला की आता त्याच्यावर फाशी घ्यायची टीम आली, आता काय करायचं? तेव्हा त्याच्या पाठीमागे थांबा ना तुम्ही, मला हे म्हणायचंय. हा आता परिस्थिती काय सध्या, आता आम्ही काय करणार सांगा ना तुम्ही.
दोन उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस याच्यावर जास्त काय बोलत नाहीत, दिसत नाहीत बोलायला.
बघा ते मोठे माणसे त्याच्याबद्दल बोलण्यासारखं आपल्याला बोलू नये आणि कोणच बोलू नये, मला ते म्हणायचं नाही. पण त्यांनी जे कोणी त्याच्या हाताखालचे असतील त्यांनी पाठवावं या ठिकाणी, शेतकऱ्याची समस्या काय ते बघावं आणि योग्य तो निर्णय घ्यावा. त्याचं काय म्हणणं आहे का असा मोठा पाऊस पडावा शेतकऱ्याचं सगळं नुकसान होऊन जावं, त्याचं म्हणणं नाही. आता झालाय प्रकोप, पण त्याच्यामागे शेतकऱ्याच्या पाठीमागे तुम्हाला थांबावं लागणार आहे ना, असं मला म्हणायचं. कोणताही मुख्यमंत्री झाला ना, कोणी जरी आला तरी या अवकाळी पावसाला कोणी काय करू शकत नाही, पण तुमचं शेतकऱ्याच्या पाठीमागे राहणं काम आहे की नाही?
हो नक्कीच.
नुकसान झाल्यानंतर तुमचं राहणं काम आहे की नाही? आम्ही त्याला कोण कोण्या मुख्यमंत्र्याला कोण्या आमदाराला आम्ही कोणाला दोष देईन, पण तुम्ही आमचं प्रत्यक्षात येऊन बघा आमचे हाल काय आहेत ते, आणि नंतर योग्य तो निर्णय घ्या. आम्ही का खोटं बोलतोय की का सत्य परिस्थिती आहे? तुम्ही आता तुम्ही आता कॅमेरामन आले, तुम्हाला दिसायले काय आहे ते? आता याच्यात तुम्हाला सांगा, एक क्विंटल भर तरी सोयाबीन होते काय? खळं करण्याच्या लायकीचं तरी सोयाबीन आहे का खळं करण्याच्या लायकीचं?
संपलं, आत्ताच संपलं सगळं.
मग खळं केल्याच्या नंतर तुम्ही आम्हाला विमा देणार, नुकसान भरपाई देणार, आम्ही खळं काहाचं करावं आम्हाला हे सांगावं मुख्यमंत्री साहेबांना.
म्हणजे आम्ही पैसे भरले ते विम्याचे, मग आम्हाला विमा भेटेल. काय करायचं सांगा ना तुम्ही.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतो या शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेलं आहे, परंतु शेतकरी सांगत आहेत की पहिल्यांदा तुम्ही आलात, आतापर्यंत कुणी पंचनामा करायला आले नाही, मीडिया म्हणून तुम्ही आलात आणि आपण आपल्या मीडियाच्या माध्यमातून हे संपूर्ण सरकारला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच जे जे कोणी हा व्हिडिओ जे बघत असतील तुम्हाला कृपया करून विनंती आहे, ही जी सत्य परिस्थिती जी आहे शेतकऱ्याची तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करा. हे शेत बघा सगळंच गेलेलं आहे, मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. सरकारने किती जरी नुकसान भरपाई दिली तर ही नुकसान भरपाई शेतकऱ्याची भरून निघणार नाही, कारण की आता येणारा सण दसरा दिवाळी आहे आणि दसरा दिवाळी सणाच्या मुहूर्तावर आता शेतकऱ्याने आपल्या मुली कशा आणायच्या, लेकरांना कपडे कसे घ्यायचे हे फार गंभीर आहे आणि सरकारला कुठेतरी हे लक्षात घ्यावं लागेल. शेतकऱ्यांना ओला दुष्काळ सरसकट लागू करावा लागेल, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी लागेल आणि शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव द्यावा लागेल, अशीच मागणी आपल्याही माध्यमातून आणि शेतकऱ्याच्या माध्यमातून होत आहे. कॅमेरा कॅमेरा पर्सन सह मी ज्ञानेश्वर सवणकर, वसमत, हिंगोली.